मित्रांनो, मुंबई म्हटलं की फक्त इमारती, रस्ते, ब्रिजेस आणि लोकल ट्रेन नाही. मुंबई म्हणजे मनाचा किल्ला आणि हा किल्ला जिंकणं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात शेराचा मुकुट मिळवण्यासारखा. आज आपण बोलणार आहोत त्या खेळीबद्दल, ती शांतपणे पण धूर्तपणे रचली गेली. राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मुंबई महापालिकेत Balasaheb Thackeray स्टाईल खेळी ॲक्टिव्ह केली. हो, बरोबर ऐकलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचाच प्लॅन, पण उद्धव ठाकरेंच्या विरोधात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची फक्त घोषणा बाकी आहे. प्रभाग रचना अंतिम झाली आहे आणि आता राजकीय पक्ष सगळे तयार बसले. एक एक मोर्चा, प्रचार, भेटीगाठी, सोशल मीडियावर जाहिराती, सगळं मैदान सज्ज आहे. पण या सगळ्या निवडणुकांमध्ये मुंबई महापालिका ही सर्वात जास्त प्रतिष्ठेची निवडणूक आहे. कारण मुंबई म्हणजे केवळ महाराष्ट्राची राजधानी नाही, या देशाची आर्थिक राजधानी नाही, तर ती शिवसेनेच्या ओळखीची राजधानी होती. हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांच्या काळात ही महापालिका म्हणजेच शिवसेनेचं वर्चस्वाचं प्रतीक होतं. पण आता समीकरणं बदलली. Eknath Shinde आणि Uddhav Thackeray यांच्या फुटीनंतर दोघांनाही माहीत आहे, मुंबईचं मन जिंकणं म्हणजे महाराष्ट्राचं राजकीय अस्तित्व जपणं. मित्रांनो, उद्धव ठाकरेंसमोर आज दोन मोठी आव्हान आहेत. एक, आपला बालेकिल्ला वाचवायचा. दोन, शिंदे गटाला आपले सैनिक गळाला लागू नयेत. मुंबईतील शिवसैनिक म्हणजे फक्त पक्षाचे कार्यकर्ते नव्हते, ते म्हणजे भावना, जुनं नातं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या काळात तयार झालेला परिवार. त्या लोकांना Uddhav Thackeray परत एकत्र आणू शकतील का, हा प्रश्न आहे. आता बघा, Eknath Shinde हे नेहमीच ॲक्शन प्लॅनने काम करणारे नेते आहेत. थेट वारंवार ठाकरेंवर टीका करण्याऐवजी ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या पावलांवर पाऊल ठेवून त्यांच्याच भाषेत जनतेशी बोलू लागले. ते म्हणतात, मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा विचार जिवंत ठेवतो. आणि याच विचारावर त्यांनी आखलाय एक मोठा डाव, स्थानिक लोकाधिकार सेना महासंघ. हे नाव ऐकायला साधं वाटतं, वेगळं वाटतं, पण हा खेळ खूप खोल आहे मित्रांनो. थोडं मागं जाऊया. 1974 साली हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांनी स्थानिक लोकाधिकार समिती स्थापन केली होती. याच समितीनं मराठी माणसाच्या रोजगाराचा, सन्मानाचा आणि या शहरावर हक्काचा आवाज बुलंद केला होता. त्या काळी शिवसैनिक रस्त्यावर उतरले, मुलांना शासकीय नोकरी मिळावी म्हणून लढले, मराठी दुकानदारांचं रक्षण केलं आणि त्या संघर्षामुळं मुंबईत मराठी माणसाचं स्थान टिकून राहिलं. याच चळवळीमुळे shivsena मुंबईत मजबूत झाली आणि मध्यमवर्गीय, कामगार वर्ग आणि सर्वसामान्य मराठी कुटुंब सगळे सेनेचे सैनिक बनले. पण आज फुटीनंतर परिस्थिती उलट झाली. गजानन कीर्तिकर जे स्थानिक लोकाधिकार समितीचे महत्त्वाचं नेतृत्व सांभाळत होते, ते आता शिंदे गटात गेलेत, तर ठाकरे गटात अजूनही आहे अनिल देसाई जे अध्यक्ष म्हणून आहेत, सुनील शिंदे जे कार्याध्यक्ष म्हणून आहेत. दोन्हीकडे एकच नारा आहे, भूमिपुत्रांचा हक्क आम्ही जपू. पण आता भूमिपुत्र कोणाकडे झुकणार हा निर्णायक प्रश्न आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी नुकतीच स्थापन केली आहे स्थानिक लोकाधिकार सेना महासंघ.
ही संघटना स्थापन करताना त्यांचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. तो उद्देश महाराष्ट्रातल्या कोणत्याही माणसाला सहज कळतोय. महापालिका निवडणुकीत मराठी मतदार पुन्हा एकदा आपल्या बाजूने खेचून आणणं हाच उद्देश एकनाथ शिंदेच्या भूमिकेमागचा पाहायला मिळतोय. मित्रांनो, लक्षात घ्या, मुंबई महापालिका ही फक्त राजकीय पद नाही, तर आर्थिक सत्तेचं केंद्र आहे. दरवर्षी हजारो कोटी रुपयांचं अंदाजपत्रक असलेली ही सत्ता आहे. शहरातल्या प्रत्येक भागावर नियंत्रण ठेवता येतं. याच सत्तेसाठी ठाकरे आणि शिंदे यांच्यातील मुकयुद्ध आता उघडपणे सुरू झालंय. आता सगळ्यात महत्त्वाचं, शिंदे गट मराठी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी बाळासाहेबांचं नाव वापरतोय. ते म्हणतायत, आम्ही मराठी माणसासाठी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांनी उभारलेली चळवळ पुन्हा जिवंत करतोय. या भावनिक मुद्द्यानं ते थेट ठाकरे गटाच्या मतदारांवर हल्ला करत आहेत. यामागं मानसशास्त्र आहे, कारण मराठी मतदार हा भावनेवर चालणारा मतदार आहे. शिंदेंचा विचार असा आहे, Uddhav Thackeray यांचं नेतृत्व मराठी माणसासाठी नाही, ते आता कॉर्पोरेट आणि इलिट वर्गाकडे झुकलंय. या भावनेला बळकटी देण्यासाठी त्यांनी स्थानिक लोकाधिकार सेना महासंघाचा वापर सुरू केला. या महासंघाचं काम फक्त कार्यालय उघडणं नाहीये, ते थेट समाजाच्या पातळीवर पोहोचतायत. रस्त्यावर रॅली, मराठी कामगारांसाठी जनसंपर्क मोहीम, नोकरी, स्थानिक हक्क, घरकुल योजना, भाडेकरूंचे प्रश्न या सगळ्यावर चर्चा सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संघटनेत तरुणांना, महिला कार्यकर्त्यांना आणि जुन्या शिवसैनिकांना बाळासाहेबांच्या आठवणींचा आधार देऊन सामील केलं जातं. Uddhav Thackeray यांचं सगळ्यात मोठं बळ म्हणजे त्यांचा जुना संघटनात्मक ढाचा. पण शिंदे गट त्याच ढाच्याला प्रतिस्पर्धी देण्यासाठी तयार. ठाकरे गटातील काही कार्यकर्त्यांना आता चिंता आहे, आपल्याच नावानं उभी राहणारी नवी संघटना आपल्या मतांमध्ये भेग पाडेल का? ही चिंता खरी आहे, कारण निवडणुकीत मराठी मतांवर फूट पडली तर त्याचा सर्वाधिक फटका ठाकरे गटालाच बसणार. शिंदे गटाची पुढची योजना आहे स्थानिक लोकाधिकार सेना महासंघाला मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, नवी मुंबईपर्यंत पसरवणे. प्रत्येक भागात मराठी माणसासाठी लढणारी संघटना अशी इमेज तयार करून ठाकरेंच्या प्रचारावर परिणाम घडवायचा. त्यासाठी शिंदे यांनी आपले विश्वासू आमदार, नगरसेवक आणि जुन्या कार्यकर्त्यांना थेट ग्राउंडवर कामाला लावलं. मित्रांनो, या निवडणुकीत फक्त मतांची लढाई नाहीये, या विचारांची, वारशाची आणि ओळखीची लढाई. Eknath Shinde बाळासाहेबांच्या स्टाईलनं मराठी माणसासाठी हा नारा देत आहेत, तर Uddhav Thackeray shivsena म्हणजे बाळासाहेबांचा विचार हा दावा करत आहेत. पण शेवटी मुंबईकर कोणावर विश्वास ठेवतात हेच ठरवेल महाराष्ट्राचं पुढचं राजकारण. कारण जो मुंबई जिंकेल तो महाराष्ट्रात शेवटचा शब्द बोलेल. या सगळ्या खेळात एक गोष्ट मात्र नक्की आहे, दोन्ही बाजू बाळासाहेबांचा वारसा जपल्याचा दावा करतायत. पण जनतेसमोर प्रश्न आहे, खरं कोण बाळासाहेबांचं आणि कोण फक्त नावावर राजकारण करत आहे? पुढच्या काही आठवड्यात या प्रश्नांची उत्तरं मुंबईच्या रस्त्यांवर, सभांमध्ये आणि जनतेच्या मनात उमटतील आणि त्याच उत्तरावर ठरेल राजकारणाचं पुढचं पर्व. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.